नमस्कार मित्रांनो, गेले काही दिवस मी गोव्यातील पेडणे या गावात राहत आहे आणि इथून सर्व परिसर एक्सप्लोर करत आहे. अतिशय सुंदर असं हे गाव आहे. येथील भगवती देवीचं मंदिर, हे पुढे इथे एक तळ आहे, तेथील परिसर आणि एकूणच हे शांत आणि असं इथे जास्त पर्यटकांची वर्दळ नाही किंवा गोंधळ गडबड नाही. आता आपण चाललेलो आहे हळर्णचा किल्ला बघायला. त्याला आर्नोळचा किल्ला असंही म्हणतात. हा महाराष्ट्र आणि गोव्याच्या बॉर्डरवरच वसलेला आहे. तर साधारण इथून एक 40-45 मिनिटं लागतील तिथे जायला. गोव्यातली एक सुंदर सकाळ. काही लवकर यायचं नाही होत, काहीच खाल्लेलं नाही. तर आता इथं काहीतरी नाश्ता करूया. मस्तपैकी नाश्ता झाला, 2 समोसे आणि चहा. आता किल्ल्याचा मॅप लावला, इथून एक 20-25 मिनिटावर दाखवतोय. हर्णल किल्ल्याकडे जायला आपल्याला हा मुंबई goa हायवे क्रॉस करून पलीकडे जावं लागतं. कलंगूट, बागा, आरंबोळ, पेडणे या बाजूने आलात तर हा हायवेच्या पलीकडच्या बाजू म्हणजे हायवे आपल्याला क्रॉस करावा लागतो. गोव्यातल्या गावांच्या नावाचा आणि किल्ल्यांच्या नावाचा असं डबल धमाका आहे. म्हणजे आता हाच किल्ला पहा, हर्णल, मराठी त्याला हर्णळ म्हणतात आणि इंग्लिशमध्ये आर्नोल्ड. इथली कोकणी माणसाची कोकणी मराठी भाषा, त्यात पोर्तुगीजांचं इथं बरेच वर्ष वर्चस्व होतं आणि गेले काही वर्ष goa ग्लोबल टुरिझम झाल्यामुळे इंग्रजीचाही जास्त सुळसुळाट, त्यामुळे बऱ्याच गावांना डबल नावाने संबोधलं जातं. म्हणजे आता पेडणेचं पेडणे, साखळीचं स्विकलेम, पारसेचं पार्सेस. मॅपवर मराठी नाव टाकलं किल्ल्याचं तर तो मॅप दाखवायचा नाही, पण त्याचं इंग्लिश व्हर्जन टाकलं की तो किल्ला बरोबर मॅपवर दाखवायचा. 3-4 दिवस मी ऑफबीट goa फिरतोय. दरवेळेस बाहेर पडलो की जे आपण नेहमीचा goa पाहतो बीचेस वगैरे, त्यापेक्षा हा आड बाजूचा goa इतका सुंदर आहे. ही किल्ल्याची तटबंदी.
बहुतेक मीच पहिला पर्यटक दिसतोय किल्ला येणारा, कारण अजून इथं कोणीच दिसत नाही. गेट तर बंद आहे. अच्छा, इकडून आहे रस्ता.
मुख्य दरवाजाजवळ बुरुंज जो आहे त्याचं काही बांधकाम इथं ढासळलेलं दिसत आहे आणि ही तटबंदी. हा माझ्या मागे जो आहे हा हळर्ण गावातील हळर्ण किल्ला किंवा अर्नोळा किल्ला असं दोन्ही नावाने त्याला संबोधलं जातं. आणि ही जी आहे ही शापोरा नदी. शापोरा नदीच्या काठावरच हा किल्ला वसलेला आहे. अतिशय छोटा आणि सुंदर असा किल्ला. प्रवेशद्वारातून आत येताच इथे डाव्या आणि उजव्या बाजूला तोफा आहेत. प्रवेशद्वारातून किल्ल्यात प्रवेश केला, आपल्या एका दृष्टिक्षेपात पूर्ण किल्ला नजरेस पडतो. पूर्वी हा किल्ला बऱ्याच ठिकाणी मोडकळीस आला होता, परंतु आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटने त्याची बरीचशी आता डागडुजी केली. एका वेळेस एकच माणूस आत बसू शकेल असा हा बुरुज आणि इथून चारी बाजूला लक्ष ठेवता येत असेल. किल्ल्याच्या आतमध्ये अवशेष म्हणून असं काही नाही आहे. इथे एक ही विहीर दिसते. किल्ल्याचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वारातून वरच्या बाजूला आलो की एक इथे एक माळा तयार केलेला आहे. कदाचित आता इथे जे रखवालदार असतात त्यांच्या सोयीसाठी केलेलं दिसते हे. या किल्ल्याच्या इतिहासाविषयी थोडंसं. हा किल्ला पेडणेकर भोसले यांनी बांधलेला. म्हणजे हा जो पेडणे मदेरी हा जो प्रदेश आहे <clears throat> इथे वारंवार पोर्तुगीजांचे हल्ले व्हायचे, तर ते हल्ले रोखण्यासाठी या किल्ल्याची त्यांनी निर्मिती केली होती. 14 मे 1746 रोजी या किल्ल्याच्या परिसरात पोर्तुगीज आणि भोसल्यांमध्ये तुंबळ युद्ध झालं. त्यावेळेचे सुभेदार सोमा सावंत यांनी शर्तीने हा किल्ला लढवला होता, परंतु पोर्तुगीजांनी जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे पेटाडा नावाचा बॉम्ब असायचा, तो लावून तो हा दरवाजा उद्ध्वस्त केला आणि त्यामुळे हा किल्ला त्यांना घेता आला. या दोन्ही पक्षांचं अतोनात नुकसान झालं. बरेचसे सैनिक धारातीर्थी पडले आणि त्यांनी हा किल्ला घेतल्यानंतर या किल्ल्याचं नामकरण किल्ले सांताक्रूज असं ठेवलं.
किल्ल्याची अनेक वेळा डागडुजी झालेली आहे, म्हणजे अनेक सत्तांनी इथे डागडुजी केलेली, त्यामुळे असं संमिश्र असं या किल्ल्याचं बांधकाम दिसून येतं. मुख्य हा किल्ला जांभ्या दगडात बांधलेला, परंतु जेव्हा पोर्तुगीज इथं आले तेव्हा त्यांनी हे जे कॅप्सूल बुरुंज आहे ते पाहिलं की लक्षात येतं, हे कॅप्सूल बुरुंज म्हणजे पोर्तुगीजांच्या बुरुंज बांधण्याची शैली. किल्ल्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला जे बुरुंज आहे त्यावर हे असे रॅम्प आहेत. तर हे रॅम्प कशासाठी, तर या बुरुजापर्यंत वरती तोफा चढवण्यासाठी. अतिशय छोटा खाणी परंतु सुंदर असा किल्ला. म्हणजे हा पूर्ण किल्ला पाहण्यासाठी 10-15 मिनटं खूप झाले. गोव्यात आला तर आवर्जून पाहावा असा हा किल्ला.